Buddha Vichar मन शांती आणि आत्मविश्वासाचा घनिष्ठ संबंध. प्रत्येकाला सुखी जीवन हवे असते. परंतु शाश्वत आणि खरे सुख म्हणजे नक्की काय, यावर फारसे कोणीही विचार करीत नाही. त्यामुळेच अमाप संपत्ती, उपभोगाच्या वस्तू जवळ असून देखील माणूस दुःखी असतो. Buddha विचारानुसार उदाहरणार्थ माणसाने क्षणिक सुखात अडकून राहणे म्हणजे स्वादिष्ट भोजन झाल्यानंतर काही वेळाने पुन्हा स्वादिष्ट भोजनाच्या लोभाची वाट पाहणे. मात्र ही अपेक्षा पूर्ण न झाल्यास मनाला दुःखाच्या खाईत लोटण्यासारखे आहे. हेच संपत्तीच्या लोभामुळे देखील होते. सुखी जीवन कसे जगायला हवे याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. सुखी जीवनाचा अर्थ अंतिमतः मन शांतीच आहे. आपण जगभरात कुठेही गेलो, कितीही कष्ट घेतले तरी एक जण ते कष्ट अनपेक्षित गोष्टीच्या स्वार्थासाठी खर्ची करत असतात. यात सौंदर्यप्राप्ती असेल, संपत्ती प्राप्ती असेल किंवा उपभोगाच्या वस्तू मिळवण्यासाठी केलेली धडपड असेल, पण अपेक्षाभंग झाला तर आपल्या मनाचे स्वास्थ्य बिघडते व आपण दुःखी होतो. Buddha सांगतात की वास्तव स्वीकारा, स्वतःचा विकास करा. स्वतःचा विकास करत असताना क्षणिक सुखाच्या स्वाधीन जाऊन आपण दुःखालाच आमंत्रण देत असतो. कारण बाह्य गोष्टी ह्या जास्त काळ आपल्या सोबत राहत नाहीत. भौतिक विकास शारीरिक समाधानासाठी फार गरजेचा असेल, पण भौतिक मूल्ये मानसिक समाधान कधीच देऊ शकत नाहीत. काही वेळा लोक श्रीमंत झाल्यावर अधिक लोभी होतात आणि अधिक तणाव ओढवून घेतात. परिणामी माणूस दुःखी होतो. त्यामुळे सुखी जीवनाच्या प्राप्तीसाठी फक्त भौतिक मूल्यांवर विश्वास ठेवू नका. भौतिक मूल्ये आवश्यक असतात, पण त्यापलीकडेही आपल्याला आंतरिक मूल्यांचा गांभीर्याने विचार करायला हवा. आपण धार्मिक असो वा नसो, माणूस म्हणून आपल्यासाठी आत्मशांतीच महत्त्वाची आहे. तसेच बाह्य सौंदर्य महत्त्वाचे असले तरी आंतरिक सौंदर्य अधिक महत्त्वाचे आहे. तुमच्याकडे भलेही सुंदर चेहरा असेल, पण एखादा कुरूप चेहराही नितळ हास्य आणि प्रेमपूर्ण भावामुळे मेकअपशिवायही छान दिसतो. तेच खरे सौंदर्य आहे. खरी मूल्ये आपल्या आत आहेत. बाह्य सुविधांसाठी प्रचंड पैसा लागतो. मोठमोठी दुकाने आणि सुपरमार्केट्स लागतात. पण आत्मशांतीसाठी पैसे लागत नाहीत. या आंतरिक मूल्यांचा विचार करा आणि त्यांची ओळख करून घ्या. त्यातूनच विघातक भावना कमी होतील आणि आत्मशांती लाभेल. इतरांप्रती करुणादायी दृष्टिकोन आणि इतरांच्या भल्याचा विचार आपल्यात आत्मविश्वास निर्माण करतो. तुमच्यात आत्मविश्वास असतो तेव्हा तुम्ही तुमची सर्व कार्ये पारदर्शीपणे, खरेपणाने आणि प्रामाणिकपणे पार पाडता. त्यातून इतरांप्रती विश्वास वाढीस लागतो आणि विश्वास हाच मैत्रीचा आधार आहे. आपण माणसे सामाजिक प्राणी आहोत आणि आपल्याला मित्राची गरज असते. पैशांच्या बळावर किंवा शिक्षण आणि ज्ञानाच्या आधारे मैत्री निर्माण होईल, असे गरजेचे नसते. तर विश्वास हाच मित्रत्वाचा मूलभूत घटक आहे. त्यामुळे इतर लोकांच्या भल्याचा विचार, त्यांच्याबद्दल काळजीची आणि आदराची भावना परस्पर संवादाचा आधार असते.